जनतेच्या नेतृत्वाचा नायक फक्त शहादा तालुक्यातील गोमाई नदीवरील प्रकाशा व डामरखेडा रस्त्यावरील पुलांचे बांधकाम तात्काळ पूर्ण करून वाहतूक सुरू करावी तसेच त्यासाठी सुरक्षा अहवाल सादर करावा असे आदेश जिल्हाधिकारी डॉ मिताली सेठी यांनी रस्ते विकास महामंडळाला दिलेत दरम्यान डामरखेडा येथील नवीन पुलाचे बांधकाम मार्च दोन हजार सव्वीस पूर्वी पूर्ण करावे अशा सूचनाही त्यांनी दिल्या जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठ्ठी यांनी अधिकाऱ्यांसोबत पुलांच्या बांधकामाची पाहणी केली त्यावेळी त्यांनी सांगितले शहादा तालुक्यातील प्रकाशा डामरखेडा या महत्वाकांक्षी पुलाचे काम गेल्या अनेक दिवसांपासून रखडले आहे यापूर्वी काम लवकर पूर्ण करण्यात यावी या मागणीसाठी या ठिकाणी आंदोलन करण्यात आले होते तसेच अनेक संघटना राजकीय पक्ष व शेतकऱ्यांनी निवेदन देखील दिले होते गेल्या अनेक दिवसांपासून रखडलेले पुलाचे काम पुन्हा सुरू झाले आहे त्याला गती मिळावी यासाठी जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठ्ठी यांनी पुलाच्या कामाची पाहणी केली शहादा तालुक्यातील के महत्वाचा आंतरराज्यीय पूल बांधकाम पूर्ण करून वाहतुकीसाठी लवकर सुरू करावा व जुन्या पुलावरील दुरुस्तीही करावी अशा सूचनाही जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी पाहणी प्रसंगी संबंधित विभागाला दिल्या त्याचा आज तापी आणि गोमाईचं निरीक्षण केलं आहे तापी ब्रुज ब्रिज ऑलमोस्ट कम्प्लीट झाला आहे थोडा ट्रॅफिक आता त्याचा एक आम्ही नोटिफिकेशन काढू एकदा फायनल फिनिशिंग वगैरे जी त्यांची वाचली आहे थोडा सेफ्टी प्रिकॉशन जी सगळी आहे ते फायनल फिनिशिंग पेंटिंग आणि सेफ्टीचे जे थोडे लूक होल्स आहे ते फिक्स आपण आता करत आहोत बट अदरवाइज तापीचं ब्रिज इज रेडी खालची पण जी रोड आहे ते आम्ही प्रयत्न करत आहोत की खालची रोडचं पण एम एस आर टी सीकडे एस्टिमेट पाठवत आहोत की प्रपोजल त्यांना दिलं आहे की आता या आठवड्यात येतील आणि मग बोरवेलचं काय करायचं त्याचे निर्णय आमचं पाच नोव्हेंबर पर्यंत होईल आणि त्यानंतर गोमाईसाठी पण एक टेम्पररी अप्रोच रोड आणि फायरचं काम करण्यासाठी सूचना एजन्सीला देण्यात आली आहे आणि तो काम या आठवड्यात सुरू होईल बरं एक प्रश्न मॅडम जनतेच्या नेतृत्वाचा नायक फक्त बाबा नायक